कधी तुम्ही विचार केलाय का, एक छोटंसं दिसणारं Story Book मुलांच्या आयुष्यामध्ये खूप असा बदल घडवू शकतो? आणि हे जे बदल आहेत ते मनाला एक नवीन पंख देतं. आणि जर आपल्याला हे Story Book बनवता आले तर किती मदत होईल ना? किती मस्त होईल. जर तुम्ही पॅरेंट्स असाल, शिक्षक असाल आणि जर तुम्हाला Story Book बनवता आले तर तुमचा फायदा आहे किंवा तुमच्या मुलांचा फायदा आहे. जर तुम्ही स्टुडंट असाल तर त्यांचाही फायदा आहे, कारण स्टोरी आपल्याला खूप एंगेजिंग वाटते. जर एखादा पार्ट आपल्याला बोरिंग वाटत असेल, पण जर ते स्टोरी रूपामध्ये जर आपल्याला कोणी जर समजवला तर आपल्याला खूप असं एंगेजिंग वाटतं आणि आपल्याला असं वाटतं की ती गोष्ट संपूच नये. स्टेप बाय स्टेप किंवा जे धडे आहेत ते पूर्ण चालूच असावेत. म्हणजे ते जादूच्या गोष्टी असतील किंवा माकड सशांच्या गोष्टी असतील, म्हातारीची गोष्टी असेल किंवा आपण वर्गामध्ये शिकलेलो आहेत म्हणजे कसरत असेल, एक कसरत धडा होता खूप मला आवडायचा, किंवा स्मशानातील सोनं असेल, खूप असे धडे होते मराठीमध्ये आणि इतके एंगेजिंग असं वाटायचे ना की असं वाटायचं ते संपूच नाही, ती स्टोरी पुढे चालूच राहावी, कंटिन्यू ते स्टोरी आल्या पाहिजेत. आणि अशा इंटरेस्टिंग स्टोरी जर आपल्याला जर बनवता आल्या किंवा जे आपण एक आपले जे पुस्तक असतात त्याच्यामध्ये कुठलाही धडा असला की बाजूला एक चित्र असायचं आणि चित्र असं तासनतास आपण बघत बसायचो, तर इतके ते मस्त वाटायचे. आता तर खूप अशा YouTube वगैरे आल्या किंवा जे हे किड्स चॅनल असतील किंवा स्टोरी आपण बघतो, पण आपल्या टायमिंगला ह्या स्टोरी नव्हत्या, त्याच्यामुळे खूप असं मस्त वाटायचं. जो फोटो बघताना खूप असं छान वाटायचं, एंगेजिंग वाटायचं. अशाच आपण आज स्टोरी बनवणार आहोत किंवा कविता जर तुम्हाला बनवायची असेल तर कविता सुद्धा तुम्ही बनवू शकता. आज आपण इथे एक Story Book तयार कसं करायचं ते पाहणार आहोत. मग सुरुवातीला Story Book काय इम्पॉर्टंट आहे विद्यार्थ्यांसाठी किंवा पॅरेंट्स असेल तुमच्यासाठी किंवा शिक्षकांसाठी काय Story Book महत्वाचे आहेत? तर Story Book म्हणजे शिक्षणाचे एक प्रभावी साधन आहे. यातून शिक्षकांना कठीण गोष्ट सहज समजवता येतात आणि वर्गात गोष्ट सांगितल्याने मुलांचे लिसनिंग स्किल आहे किंवा ज्यांची जी इमॅजिनेशनची पॉवर आहे ती वाढते. गोष्ट वाचताना मुलं अधिक अटेन्शन देतात, कारण त्यांना कथा ज्या आहेत, ज्या गोष्टी आहेत त्या ऐकायला मजा येते. Story Book हे पालकांसाठी मुलांची जी बॉन्डिंग आहे ते मजबूत करायला मदत करतं किंवा रात्री झोपण्याच्या आधी जर तुम्ही गोष्ट सांगत असाल किंवा तुम्हाला रिलॅक्स वाटत असेल किंवा गुड हॅबिट आपल्याला लागते. छोट्या गोष्टींमधून मोठे धडे आपल्याला शिकायला मिळतात. पुस्तक मुलांना प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आणि क्रिएटिव्ह अशा थिंकिंग करायला शिकवतात. Story Book वाचल्याने आपला जो स्ट्रेस आहे तो कमी होतो आणि मुलं जी आहे ते एकाग्र होतात. प्रत्येक पुस्तक हे नवीन जग घडवतं आपल्याला. म्हणजे आपल्याला लोक पूर्वीपासून म्हणतात की कुठलं तरी पुस्तक वाचाल तर वाचाल. ह्याचे का म्हटलेलं आहे, कारण जे आपण जे कुठला जो लेखक असतो त्यांनी त्याची पूर्ण जी जीवनाचा जो प्रवास आहे त्या पुस्तकामध्ये टाकलेला असतो, त्या धड्यांमध्ये टाकलेला असतो. आणि जे वाचताना आपण असं वाटतं, आपल्याला वाटतं की आपण प्रत्यक्षात ते अनुभवतोय आणि आपण असं इमॅजिन करतो आणि ते आपल्याला एकदम जवळचं वाटू लागतं. मग मित्रांनो, फक्त मुलांसाठीच नाही तर प्रत्येकासाठी हे Story Book आहेत, उपयोगी आहे. जर तुम्हाला तुमच्या मुलांना एकाग्र करायचं असेल किंवा तुमच्या त्या मुलांचं जर भविष्य घडवायचं असेल तर तुम्हाला Story Book बनवता आल्या पाहिजेत. आणि आता जर AIचा जमाना आहे तर त्या आपल्याला नक्कीच आल्या पाहिजेत. भाषा कौशल्य आणि संस्कार वाढवण्याचे काम हे Story Book करतात. आजपासून Story Book ची सवय आपल्याला लागलीच पाहिजे. मग आपण Story Book आपण स्वतः तयार करणार. जर तुम्हाला कुठले जर वाटत असेल की मी स्वतः Story Book तयार करावी तर तुम्ही ती बनवू शकता आणि कशी बनवायची ते आपण पूर्ण पाहणार आहोत. तुमचं आवडतं Story Book कोणतं आहे ते नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास तर व्हिडिओला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग प्रॅक्टिकली आपण Story Book कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आणि जे गुगल जेमिनी आपल्याला सर्च करायचं आहे. गुगल जेमिनीवरती गेल्यानंतर ही जी पहिली वेबसाईट दिसते तिच्यावरती जायचं आहे. हा आपल्याला जेमिनीचा इंटरफेस दिसतोय. तुम्ही जर फर्स्ट टाइम जर जात असाल तर तुमच्या जीमेल आयडीने तुम्ही लॉग इन करून जा. आपल्याला इथे हे दिसतंय, इकडे एक त्यांचा मेनू बार दिसत आहे. इथे Story Book नावाचं हे आलं किंवा Story Book मी क्रिएट केलेले आहे म्हणून ते आलेलं आहे. इथे तुम्हाला एक्सप्लोर जेम असं तुम्हाला जो ऑप्शन दिसेल त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे Story Book दिसत आहे. तुम्हाला इथे दुसरीकडे सुद्धा दिसेल, पण हा ऑप्शन असतो जेम्स मॅनेजर मध्ये. तर ठीक आहे, आपल्या इथे Story Book वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. Story Book वरती क्लिक केल्यानंतर इथे दिसतंय my 7-year-old doesn't want to sleep over at their grandpa house, create a story book to help them cope. म्हणजे तुम्ही जर एखादा जर आजोबा असेल तर तुमचा जो 7 वर्षाचा जो नातू आहे त्याच्यासाठी तुम्ही Story Book तयार करू शकता. किंवा this is a photo of my college roommate Alimi, she leaves empty mugs everywhere, write a funny story book about how she is. तर ह्याच्यासाठी जर तुम्ही जर इथे एक जर फोटो दिला तर तुम्हाला ते फोटोवरती ही जी स्टोरी बनवता येईल. Using a claymation art style, create a story book about the friendly bee and how useful they really are to the earth. इथे पण तुम्ही छानपैकी स्टोरी क्रिएट करू शकता. Using an anime art style, create a story book for my brother Ankito who just move out my parents house and has to learn to be. इथे सुद्धा तुम्ही Story Book तुम्हाला कशावर तयार करायचे आहे त्या तयार करू शकता. तर इथे मी प्रॉम्प्ट देणार आहे, मराठीतून प्रॉम्प्ट देणार आहे. तुम्ही तुमच्या जो तुम्हाला प्रॉम्प्ट येतो तुम्ही तसं देऊ शकता किंवा हा जो मी प्रॉम्प्ट देते त्याच्यामध्ये तुम्ही जर कॉपी पेस्ट जर करून जर टाकला तर तोही छान वाटेल तुम्हाला. तर मी इथे प्रॉम्प्ट घेतलेला आहे, तर मी प्रॉम्प्ट घेते आणि इथे जाऊन पेस्ट करते हा प्रॉम्प्ट. प्रॉम्प्टमध्ये तुम्ही काही थोडेफार चेंजेस करून तुम्ही ही जी गोष्ट आहे ती तयार करू शकता. 4 ते 12 वयोगटातील मुलांसाठी एक रंगीत आणि गूढ मराठी कथा लिहा. कथेत जादुई गाव किंवा कल्पनारम्य जग असावे. मुख्य पात्र एक मुलगी असावी जी एका गूढ प्रवासाला नेते. प्रवासात तिला मजेदार मित्र भेटावेत, उदाहरणार्थ बोलणारा पक्षी. कथेत 10 छोटे चॅप्टर असावेत. प्रत्येक प्रकरणाला शीर्षक द्या तुम्ही.
प्रत्येक प्रकरण 150 ते 200 शब्दाचे असावे. भाषा सोपी, गोड आणि चित्रमय असावी. कथेत थोडी उत्सुकता म्हणजे सस्पेन्स, थोडी विनोद प्रसंग आणि शेवटी मुलांना शिकवणारा बोध असावा. प्रामाणिकपणा किंवा मैत्री असेल किंवा धैर्य, मेहनत याच्यावरती आपल्याला बोध द्या. सुरुवात आकर्षक करा, मधला भाग उत्कंठावर्धक आणि शेवटी जो शेवट आहे तो आपला प्रेरणादायी असावा. असा मी प्रॉम्प्ट दिलेला आहे. तुम्ही इथे जर इथे तुम्ही चेंजेस करू शकता. बोलणारा पक्षी असेल तर तुम्ही जादुई पेन्सिल घेऊ शकता किंवा म्हातारीची गोष्ट घेऊ शकता. इथे पात्र तुम्ही चेंज करू शकता किंवा जादुई गाव किंवा तुम्ही इथे जी कथे जादुई गाव किंवा कल्पनारम्य जग असावी, इथे तुम्ही दुसरं काही घेऊ शकता. किंवा इथे बोलणारा पक्षी असेल तर जादुई पेन्सिल तुम्हाला सांगितले आहे किंवा जादुई मग असेल, जादुई वॉच असेल, काही तुम्ही इथे दाखवू शकता. आणि ही जी इंटर या बटनावरती मी क्लिक करते. आता आपला स्टोरी बुक आहे तो 2 मिनिटांमध्ये क्रिएट होणार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्याच्यामध्ये खूप असं इंटरेस्टिंग असं खूप सुंदर वाटतं पाहायला आपल्याला. हे जर आपण जर एकदा जर आपण स्टोरी बुक जर तयार केली तर मला वाटतं खूप सारा आपल्याला इंटरेस्टिंग आपण इमॅजिन करून आपण खूप सारा स्टोरी आपण करू शकतो. आणि तुम्ही तुमच्या मुलांना ऐकू शकता. तुम्ही जर पॅरेंट्स असेल किंवा ग्रँड पॅरेंट्स असाल ते तुमच्या नातवंडांना तुम्ही स्टोरी सांगू शकाल किंवा तुम्ही शिक्षक असाल आहे तर खूप छान अशा स्टोरी सांगायच्या. असं वाटायचं की तो धडा त्यांनी नंतर शिकवावा पण पहिला स्टोरी सांगत बसला. इतका छान आणि एंगेजिंग असं वाटायचं इतकं तरी दिवसभर स्टोऱ्याच सांगत असं. आणि कुठलाही जरी आमच्या शिक्षिकेने जरी धडा शिकवला तरी तो स्टोरीमुळेच ती शिकवायची. खूप सुंदर असायचं. आणि आताही त्या स्टोऱ्या मला ज्या आठवतात मग मी माझ्या मुलींना सांगते आणि खूप सुंदर अशा स्टोऱ्या आहेत त्या. खूप असे जर आपण जर 19मध्ये जर असते तर खूप आपल्याला छान छान धडे होते, ते धडे सुद्धा आठवतात. आणि असे जे जीवनपट आहेत ते आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी येऊन गेलेले असतात आणि खूप छान वाटतं. बघा इथे एक स्टोरी दिलेला आहे, रंगीत रत्नांचा शोध, आणि ते माझं नाव सुद्धा आलेलं आहे. हा कव्हर फोटो आहे, ठीक आहे. इथे मी पुढे जाते. इथे दिलेलं आहे, रंगीत वन नावाचे एक सुंदर गाव होते. ते सर्व काही रंगबेरंगी होते. झाडे, फुले, घर, अगदी लोकांची मनेही. आर्या नावाची एक छोटी मुलगी तिथे राहायची. तिला रंग खूप आवडायचे, पण काही दिवसांपासून रंगीत वनचे रंग फिके पडू लागले होते. झाडांची पाने हिरवी दिसत नव्हती, फुलांचा सुगंध कमी झाला होता आणि आकाशाचा निळा रंगही भुरकन उडून जात होता. आर्याला खूप काळजी वाटू लागली. आता आपला सेकंड जो पान आहे तो उघडत आहे मी. एका सकाळी आर्या बागेत बसली होती. तेव्हा तिला एक चमकणारी वस्तू दिसली. ती एक जुनी गुंडाळलेली नकाशा होती. त्यावर काहीतरी गूढ लिहिले होते. रंगीत वनचे चित्र परत आणण्यासाठी रंगीत रत्न शोधावे लागले. ते गूढ. आर्याने प्रवासाला निघण्याचा निर्णय घेतला. ती निघालीच होती तेवढा तिला एका झाडावरून एक आवाज आला, थांब, एकटी कुठे चाललीस? आर्यानं वर पाहिले तर काय, रंगबिरंगी पोपट तिला बोलत होता. आर्या हसली आणि ती म्हणाली, तर चल मग चिव चिव, आपण दोघे मिळून रंगीत रत्ने शोधू.
आणि बघा ही story step by step create करून दिलेली आहे. आपण 7 पानावरती 8, 9, 10. आता बघा ही पोपटाला पाणी पाजत आहे. खूप आणि खूप सुंदर म्हणजे जे आपले जे आर्या आहे तिचा ड्रेस बघा, तिचे एक हेअरस्टाईल बघा, पूर्ण सेम टू सेम दिलेली आहे. किंवा आपला जो पोपट आहे तो सेम दिसत आहे सर्वीकडे. बघा खूप सुंदर दिसत आहे आपल्याला. अशाच तुम्ही स्टोऱ्या क्रिएट करू शकता किंवा ह्या ऐकू पण शकता. तर आपण फर्स्ट पेजवरती जाऊ शकतो आता. इथून बघा, इथून खूप साऱ्या गोष्टी आहेत. लोअर पिचेस वाईज आता थांबा आपण हे बघूया. हे खूप सारे खूप छान छान ऑप्शन दिले. स्टार्ट फ्रॉम बिगिनिंग, सुरुवात. आता आपण 10 पेजवरती, आता मला फ्रंटवरती जायचं, पहिल्या पानावरती जायचं आहे. तर ठीक आहे, बघा आपला पहिला पान आलेला आहे, कव्हर फोटो दिसत आहे. आता इथे या, तर इथे आपण जात आहोत आपण आता.
एका सकाळी आर्या बागेत बसली होती तेव्हा तिला एक चमकणारी वस्तू दिसली. ती एक जुनी गुंडाळलेली नकाशा होती. त्यावर
ठीक आहे, आता आपण दुसरा ऑप्शन बघूया, लोअर पिचेस व्हॉइस.
एका सकाळी आर्या बागेत बसली होती तेव्हा तिला एक चमकणारी वस्तू दिसली. ती एक जुनी गुंडाळलेली नकाशा होती. त्यावर काहीतरी गूढ लिहिले होते. रंगीत वनचे रंग परत आणण्यासाठी रंगीत रत्न शोधावे लागेल. ते गुपित पर्वताच्या पलीकडे हसऱ्या नदीच्या काठी मिळेल. आर्याने नकाशा उघडला आणि तिच्या डोळ्यात एक चमक आली. रंगीतवन नावाचे एक सुंदर गाव होते. तिथे सर्व
तर आपण पाहतो इथे लोअर पिचेस व्हॉइस दिसत आहे आपल्याला आणि हायर पिचेस व्हॉइस आपण पाहू शकतो.
रंगीतवन नावाचे एक सुंदर गाव होते. तिथे सर्व काही रंगीबेरंगी होते. झाडे, फुले, घरे, अगदी लोकांची मनेही. आर्या नावाची एक छोटी मुलगी तिथे राहायची. तिला रंग खूप आवडायचे. पण काही दिवसांपासून रंगीतवनचे रंग फिके पडू लागले होते. झाडांची पाने हिरवी दिसत नव्हती, फुलांचा सुगंध कमी झाला होता आणि आकाशाचा निळा रंगही फुर्रकन उडून जात होता. आर्याला खूप काळजी वाटू लागली.
तर बघा आता आपण इथे एक जो ऑप्शन आहे तो सुंदर आहे, higher pitches voice, lower pitches voice आपण हे दोन्ही जे आहेत ते पाहिलेले आहेत. स्टार्ट फ्रॉम बिगिनिंग म्हणजे आपल्याला सुरुवात पहिल्या पानावरती जायचं असेल तर आपण जाऊ शकतो. Listen in full screen, full स्क्रीनवरती आपण आहोत आता. ठीक आहे, तुम्ही इथून प्रिंट काढू शकता. कुणाला जर शेअर करायचं असेल, समजा इथे मला कुणाला जर शेअर करायचं असेल तर मी ते शेअर करून लिंक्डइनवरती किंवा फेसबुकवरती, ट्विटरवर, रेडिटवरती आपण जाऊ शकता. किंवा इथून ही लिंक आहे, सॉरी, इथून जी लिंक आहे, आता एक ही जी आपली स्टोरी आहे तिथं समजा आपण ही जी लिंक आहे ते तर समजा मी कॉपी केली, इथून समजा ही लिंक कॉपी लिंक केली आणि जर समजा मला हे दुसऱ्या कोणाला जर पाठवायचं असेल तर आपण बघूया टॅबमध्ये उघडते का. तर माझी लिंक आहे ती मी इथे पेस्ट करते. तर समजा जर आपल्याला कोणाला जर पाठवायचे असेल तर तर म्हणजे समजा मी जर कुणाला जर ही जर लिंक करून जर पाठवली Story Book, तर आपण हे करू शकतो, कुणालाही पाठवू शकतो, लिंकवरतून सुद्धा आपण पाठवू शकतो. आपल्याला जर ही जर स्टोरी जर आपल्या मोबाईलमध्ये किंवा जर आपल्याला लहान नातवंड असतील किंवा तुम्ही जर पॅरेंट्स असाल किंवा तुम्हाला जर वर्गात जर सांगायचं असेल, कारण आता सर्व स्मार्ट TV वापरतात सर्वीकडे, स्कूलमध्ये वापरतात, तर तुम्ही हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये सुद्धा तुम्ही ह्या ज्या स्टोरी आहेत त्याला प्ले करू शकता तुमच्या क्लासरूममध्ये. किंवा तुम्ही पॅरेंट्स असाल तर तुमच्या मुलांना तुम्ही मोबाईलवरती, कारण जर आपण ही जर स्क्रीन डायरेक्ट जर आपण मोबाईलवरती जर कुठला व्हिडिओ जर पाहायला दिला किंवा कुठली स्टोरी जर लावून दिली तर आपल्या जे आपले आईज प्रॉब्लेम होऊ शकतात किंवा जास्त जर पटकन झोप येत नाही रात्री, हा प्रकाश जर आपल्या डोळ्यांमध्ये जर पडला तर झोप येत नाही. तर तुम्ही असे ही स्टोरी आहे त्या बाजूला मोबाईलवरती प्ले करून ठेवू शकता आणि सुंदर प्रकारे तुम्ही आपली जी मुलं आहेत त्यांना झोपवू शकता तुम्ही. खूप सुंदर प्रकारे असं जर तुम्ही पॅरेंट्स किंवा शिक्षक असाल किंवा स्टुडंट असाल तर त्यांच्यासाठी प्रत्येकासाठी हा जो Story Book आहे ते आपल्याला तयार करता येऊ शकतात. आणि आता आपण लेखक होऊ शकतो, ही सर्वात मोठी आनंदाची बातमी. कारण हे जर लिहायला एवढं सुंदर प्रकारे लिहिणं, इमॅजिन करणं, हे आता हे शब्द बघा किती सुंदर प्रकारे आहेत, आपल्याला इतकं जमणार आहे का नाही, पण इतके सुंदर प्रकारे ChatGPTने आपल्याला जे दिलेलं आहे, म्हणजे हा आपण एक लेखक म्हणजे एखादा चांगला मोठा जो लेखक आहे त्याच्या आपण पंक्तीमध्ये बसू शकतो आणि आपल्याला चांगल्या क्रिएटिव्हिटी अशा स्टोऱ्या आहेत. तर फक्त तुमची जे इमॅजिन पॉवर तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे की आपण काय इमॅजिन करू शकतो, आपण काय अजून किती छान गोष्टी तयार करू शकतो, ते आपल्याला तयार करता येऊ शकतात. आणि जर हा व्हिडिओ जर युजफुल जर वाटत असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपला जो हा चॅनल आहे तो डिजिटल मार्केटिंग आणि AI वरती आहे. तर AI आणि डिजिटल मार्केटिंग जर आपल्याला सोपी कशी व्हावी त्यासाठी हा आपला जो चॅनल आहे त्याला नक्की सबस्क्राईब करा. आणि खूप सारे इंटरेस्टिंग असे मी व्हिडिओ बनवलेले आहेत. जर तुम्हाला ChatGPTचा वापर करून किंवा Google AI Studioचा वापर करून तुमचे व्हिडिओ कसे तयार करायचे किंवा तुम्ही YouTuber कसे बनू शकता, चांगला चॅनल कसे तयार करू शकता लहान मुलांचे, त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत. जसे सॉन्ग कसे क्रिएट करायचे, ती सुरुवात गाणं कसं तयार करायचं त्याच्यावरती मी एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे. म्हणजे गाण्याची स्क्रिप्ट पासून ते गाणं एडिट करेपर्यंत मी पूर्ण सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर जर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कुठल्या स्टोरी ऐकायला आवडतात किंवा तुम्ही कुठल्या स्टोरी ऐकलेत ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका.